त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे आणि एकशे चार कोटीपर्यंतचं कर्ज वाटप त्यांच्या बँकेतून झालेलं आहे. ते आमचे मित्र आदरणीय किशोरजी शितोळे साहेब, आपल्या इथं व्यासपीठावरती विराजमान असलेले उद्योजक आदरणीय दुष्यंतजी पाटील साहेब, स्वामी समर्थ एफ पी ओचे एम डी आदरणीय नरेंद्रजी पवार साहेब, आदरणीय विशालजी कदम साहेब उद्योजक, त्याचबरोबर प्रमोदजी खैरनार साहेब उद्योजक, त्याचबरोबर सदाशिवरावजी जाधव, अरुणजी पेरे. महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजक आणि या उद्योजकांच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून, महामंडळाच्या माध्यमातून एक वेगळी ताकद निर्माण करून देण्याचं काम आणि ती संधी मला या ठिकाणी राज्य सरकारकडनं मिळाली. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, ज्या महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा उद्योजक तयार झाला पाहिजे आणि या मराठा उद्योजकाच्या माध्यमातून ग्रामीण भागातला शेतकरी शेतीच्या व्यवसायाच्या पलीकडे जाऊन शहरी भागामध्ये यदाकदाचित आपल्या शेतामध्ये निर्माण केलेला शेतमाल किंवा शहरी भागामध्ये व्यवसाय किंवा ग्रामीण भागामध्ये हा शेतकरी व्यवसायाशी जोडला गेला पाहिजे, हा विचार खरं म्हणजे राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेला मांडला. खरं म्हणजे हे महामंडळ हे अठ्ठ्याण्णव सालीचं महामंडळ आहे. स्वर्गीय मनोहर जोशी, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष स्वर्गीय किसनराव वरखिंडे, स्वर्गीय विनायकराव मेटेंचाही याच्यामध्ये सहभागी होता. आणि प्रायोजिक तत्वावरती या महामंडळाची जी योजना होती ही बी बियाण्यापुरती मर्यादित होती. वर्षानुवर्षी काही कारणास्तव हे महामंडळ दुर्लक्षित होतं. हे महामंडळ दुर्लक्षित असल्यामुळे या महामंडळाला एक वेगळं महत्त्व मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनानंतर तो मिळालं आणि त्यानंतरच त्यानंतरच या महामंडळाची व्याप्ती वाढली. बँक कर्ज देत नाही, बँक सामान्य मराठी माणसांना उभं करत नाही, बँक जे प्रस्थापित आहे यांनाच पाठबळ देतं, अशा प्रकारच्या तक्रारी ही दोन हजार अठरा पासून ते आजही सुरू आहे. तरीही आम्ही एक लाखाचा टप्पा यशस्वीरित्या गाठला. याच्यामध्ये काही महत्त्वाची गोष्टी आहेत.
याच्यामध्ये ज्याला बँकेमध्ये कर्ज मागायचं आहे त्या कर्जदाराचं उद्दिष्ट व्यवसाय करणार आहे, ज्याला बँकेमधून कर्ज मिळवून घ्यायचं आहे तर त्या व्यवसायाची त्याला माहिती आहे. बँकेमध्ये जात असताना काही सिव्हिलच्या अटी त्या ठिकाणी पाहिल्या जातात. ते आर बी आयचा कायदा आहे की यदाकदाचित कुठलंही जुनं कर्ज आपण घेतलं असेल आणि ते परतफेड केलं नाही किंवा थकवलं तर आपलं सिव्हिल त्या ठिकाणी खराब होत असते. आणि म्हणून काही तरुणांमध्ये आजही बँकेच्या बद्दलची नाराजी आहे. तरी आम्ही एक लाखाचा टप्पा कसा पार केला? आम्ही काय कागदावरती दाखवलाय का? आम्ही काय खोटे आकडे दाखवतोय का? परंतु आज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जात असताना आजही आमचे मराठा बांधवांच्याकडनं या तक्रारी येत असतात. आणि ज्या वेळेला मी अधिकची माहिती घेतो त्यावेळेला आमच्या लोकांकडनं कधीतरी वडिलांनी शेती कर्ज घेतले, ते थकवले, परंतु सातबाऱ्याला तर तुम्ही सगळे एकत्र आहात, त्याच्यामुळे तुमच्या नोंदी एकत्र असल्यामुळे त्या ठिकाणी सिबिल आपलं खराब होतं आणि मग आपल्याला कर्ज मिळत नाही, हा एक इश्यू येतो. काही वेळेला कर्ज नाकारण्याचं कारण शोधलं तर त्यावेळेला असं येतं की बाबा गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी वेगवेगळ्या योजनेमधून कर्ज घेतलं आणि ते परतफेड केलं नाही, त्याला म्हणतो ब्लॅक लिस्टेड केल्याची परिस्थिती. या ब्लॅक लिस्टमुळेही नवीन उद्योजकांना त्या ठिकाणी त्रास होत असतो. काही ठिकाणी असंही लक्षात येतं की व्यवसाय काय करायचा हा मॅनेजरला प्रश्न विचारला जातो. की मॅनेजरला जर आपण विचारलं, साहेब अशी अशी योजना आहे, तो म्हणतो हा योजना चांगली आहे माहिती आहे मला, साहेब तुम्ही सांगा मी व्यवसाय काय करू, आणि मग तुम्ही कर्ज देतो. काय होतं, या सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या वेळेला येतात त्यावेळेला समोरचा मॅनेजर काय विचार करतो, तो पहिला विचार करतो की बाबा रे हा व्यक्तीला व्यवसाय करायचा आहे पण त्याला व्यवसायाची माहिती नाही, परिवारामध्ये एखादं कर्ज घेतलंय पण त्यांनी कर्ज फेडलेलं नाही, त्याच्यामुळे सिबिल खराब आहे. आणि हा जर मला प्रश्न केला की तुम्ही सांगा मी व्यवसाय कसा करू, कुठला करू, तर मग त्या ब्रांच मॅनेजर त्या ठिकाणी कर्ज देताना हा सगळा विचार करत असतो. म्हणून या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना पहिलं तर स्वतःची जाणीव असली पाहिजे की आपल्याला काय करायचं. आज देवगिरी नागरिक बँकेचा उल्लेख करावासा वाटतो की दोन हजार अठराला आमची त्यांची भेट झाली.